आमच्या घरामध्ये नवीन पार्टनर पार्किंग झाली.
थांब थांब, आता मी बोलते. हाय एव्हरीवन, कसे आहात सर्व? चॅनलवर जर नवीन आले असाल तर नमस्कार, मी आद्या. तर फ्रेंड्स, आम्ही चाललेलो आहोत हॉस्पिटलमध्ये, रेल्वेच्या हॉस्पिटलमध्ये. आज एकोणावीस तारीख आहे, काल अठरा तारीख होती आणि काल दीदीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला नेलं. ॲक्च्युली अठरा तारखेला ॲडमिट करणार होते आणि वीस तारखेला Delivery करणार होते, पण वीस तारखेला इलेक्शन पण आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे बुधवारी तिथे सर्व ज्या Delivery म्हणजे प्रेग्नेंट लेडीज असतात ना, त्या दिवशी त्यांचं चेकअप असतं. बुधवार हा ठरलेला वार आहे, म्हणून त्यांनी ठरवलं की आम्ही मंगळवारी Delivery करणार. तर आता आम्ही चाललेलो आहोत हॉस्पिटलमध्ये. ठीक आहे, ही बघा, ही आहेत माझी दोन मुलं. एक कुठे गेला?
एक मागे आहे.
ए अगस्त्या, अगस्त्या इकडे बघ, कुठे आहे माझा बाबू? अगू, ए आगुडी
गाडी बघतो गाडी.
इकडे बघ. हा हा बघा, हा आहे मागे, मस्त झोप काढली त्याने एक. आणि आता आम्ही अजून पोहोचलेलो नाहीयेत, अजून तरी आम्हाला एक ते दीड तास लागेल.
अरे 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 भेळ गेला.
ठीक आहे, आणि हे आहेत माझे मिस्टर.
अरे अरे
हाय करा ना, हाय करा ना. तर ठीक आहे, आता आम्ही चाललो.
तू पण बाय.
Delivery झालेली आहे, पण अजून आम्हाला माहिती नाहीये की मुलगा झाला की मुलगी, कारण अजून आम्हाला तरी सांगितलेलं नाहीये. तर तिथे जाऊन आम्हाला सरप्राईज मिळणार आहे. पण ॲक्च्युली बघायला गेलं तर आम्हाला पाहिजे मुलगी. हो, आमच्याकडे दोन ऑलरेडी बॉय आहेत आणि मुलाचा सुख आम्हाला भेटलेला आहे. आता आम्हाला रस्त्याला समजेल की मुलगा झालाय की मुलगी, आणि मग मी तुम्हाला सांगेल पुढे. ठीक आहे, तर चला आता चाललेलो आहोत आणि आता आम्ही अर्ध्या रस्त्याला पण नाही पोहोचलेलो आहे, एवढ्यातच आम्ही बारा वाजता निघालो आहोत. तर बघूयात. आता आम्हाला ॲक्च्युली बघायला गेलं तर मुलगी हवी आहे. आता दोन मुलांचं तर सुख भेटलं आहे, मुलीचं सुख हवं आहे. आता बघू काय होतं, देवाची मर्जी. तर चला बघूयात.
Bye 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 bye.
हाय कर अगस्त्या, हाय कर.
Hi hi hi.
हा बघा, तो तोंड तोंड उघडतोय.
मी बघून घ्या. मॉलमध्ये आपण जाऊ.
हॅलो फ्रेंड्स, तर दुपारचे दीड वाजलेत आता आणि सगळ्यात आधी आम्ही थोडंसं खाऊन घेतो, कारण मुलांना भूक लागले. तर चला बघूयात काय खायला मिळतं. आणि इथे आम्ही मागे बघितलं होतं, तर आम्ही नाश्ता केलेला. तर चला थोडासा खाऊन घेतो आणि मग आम्ही दवाखान्यात जाणार आहे. ठीक आहे, कारण फ्रेंड्स दुपारची वेळ झाली आणि मुलांना पण भूक लागली. आम्ही थोडंसं उशिराच निघालो, फक्त नाश्ता करून निघालेलो. तर आता पहिला नाश्ता करणार आणि हॉस्पिटलमध्ये जाणार आहोत, पण हॉस्पिटलमध्ये आता आम्ही पाचच मिनिटात पोहोचू. ठीक आहे, तर हर्षित आपण इकडून चल, त्यांना जाऊ दे.
हॅलो फ्रेंड्स, तर आता आम्ही हॉस्पिटलमध्ये आलेलो आहोत आणि तर बघूया शूट करायला मिळते का बघूया, कारण इथे खूप स्ट्रिक्ट आहे. ठीक आहे, तिकडे बघ, तिकडे तो हात लावून नाही देत बघा ना. तू नको हात लावू.
फ्रेंड्स, आम्ही हॉस्पिटलमध्ये आता आलेलो आहोत आणि दीदीची Delivery जी आहे ती झालेली आहे. आणि माझा मुलगा तुम्ही बघू शकता, त्याला इतका आनंद झालेला की तो बेबीला बघून हर्षितला अक्षरशः पाळण्याला हातच लावून देत नव्हता आणि तो सारखा बोलत होता की तो आता झोपला आहे, तो हात नको लावू, पण स्वतः मात्र पाळण्याला हात लावून झेप घालत होता. त्याला खूप मजा आलेली आणि त्याला बघून सगळ्यांना कौतुक वाटत होतं, कारण की तो लहान आहे, इन्सिक्युरिटी असते लहान मुलांमध्ये. तर आम्हाला तसं वाटलं होतं की तो इन्सिक्युअर होईल, पण तसं काही नाही, त्याला पण खूप आनंद झालेला. आणि ही आहे माझी दीदी आणि हा आहे माझा हर्षित.
ए आबू इकडे, बाई बाई आवाज येते ना.
त्याला त्याच्या आईची खूप आठवण येत होती. आणि तुम्ही बघू शकता हर्षित जो आहे तो त्याच्या आईचा म्हणजे काय बोलतात मम्माज बॉय आहे, त्यामुळे त्याला खूप आठवण आलेली त्याच्या आईची.
हवा हा कोणाला
कसलं?
तो इथला हाताचा.
हे असं नाही का?
हम्म, हम्म, हम्म. हॅलो फ्रेंड्स, तर हॉस्पिटलमधून आम्ही आता आलेलो आहोत आणि थोडंसं माझा आवाज कमी येईल तुम्हाला, कारण मी इथे डीमार्टच्या इथे आहे. हे बघा, हे बघा. अ, आम्ही थोडीशी डीमार्टची शॉपिंग करायला आलो आहोत आणि डीमार्टची शॉपिंग कंप्लीट झाली आहे. अ, थोडंसं डीमार्टमध्ये शूट नाही करता आलं, कारण असं की अम, खूप ग गर्दी नव्हती, पण अ, मुलं खूप त्रास देत होती. आता अगस्त्य आणि असे कंटाळलेला आहे, त्यांना घेऊन गेलं तरी पण त्यांनी काही एन्जॉय नाही केलं. हां ठीक आहे. तर आता इथे थोडं आम्ही पिझ्झा वगैरे घ्यायला घेतला आहे. ठीक आहे, हे बघा बिल. तर पिझ्झा वगैरे घेऊ आणि आता आम्ही निघणार आहोत. ठीक आहे, तर अ, खूप थकलो आहोत आणि घरी जाऊन परत स्वयंपाक वगैरे हे ते भरपूर कामं आहेत घरी पण. तर चला.